वळूया पुढल्या बातमीकडे. काँग्रेसचा दुष्काळ दौरा, काँग्रेसकडून विभागनिहाय दुष्काळ पाहणी समिती स्थापन आणि या समितीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये दुष्काळ दौरा काँग्रेसनं आखलेला आहे. काँग्रेसकडून दुष्काळ दौऱ्याचं आयोजन करण्यात आलंय आणि त्यासाठी एका वेगळ्या समितीची स्थापना काँग्रेसनं केलेली आहे आणि या समितीवरती त्या त्या विभाग निहाय जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत आणि त्याच्यानुसार त्यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन हा दुष्काळ दौरा करायचा आहे आणि त्या संदर्भातले जे अहवाल आहेत ते अहवाल पक्षश्रेष्ठींकडे सुपूर्द करायचे आहेत. या संदर्भात विभागनिहाय बातमी आहे, आपण पाहूया सविस्तर. विभागनिहाय दुष्काळ पाहणी समिती स्थापन करण्यात आली आहे. समितीचे प्रमुख असणार आहेत नाना पटोले. मराठवाडा हा जो भाग आहे हा भाग नाना पटोलेंकडे असणार आहे, तिथं जाऊन त्यांनी तो दौरा करायचा आहे. पृथ्वीराज चव्हाण पश्चिम महाराष्ट्रामध्ये असतील, नसीम खान कोकण विभागामध्ये असतील, सभापती माफ करा यशोमती ठाकूर ज्या आहेत या अमरावतीमध्ये असणार आहेत. नाना पटोले हे मराठवाड्यामध्ये असतील, बाळासाहेब थोरात उत्तर महाराष्ट्रामध्ये असतील, तर विजय वडेट्टीवार हे नागपूरची जी जबाबदारी आहे दुष्काळ दौऱ्यासंदर्भातली ती विजय वडेट्टीवार यांच्याकडे असणार आहे. त्याच्यामुळे ही 6 जणांची एक समिती काँग्रेसनं स्थापन केलेली आहे आणि या 6 जणांवरती जबाबदारी असणार आहे त्यांच्या त्यांच्या विभागातला दुष्काळ संदर्भातला जो अहवाल आहे तो त्यांनी पक्षश्रेष्ठींना सुपूर्द करायचा आहे.